नमस्कार मित्रांनो, दशांश अपूर्णांक धड्यावरील या व्हिडिओमध्ये आपण काही गणितांचा सराव करणार आहोत. पहिलं गणित आहे, आपल्याला खाली दिलेल्या संख्या संख्या रेषेवर दाखवायच्या आहेत. आपण एक संख्या रेषा काढलेली आहे आणि सर्वात प्रथम आपण दाखवूयात तीन पूर्णांक पाच दशांश. तीन पूर्णांक म्हणजे आपल्याला तिसऱ्या एककावर जायचं आहे, पाच दशांश म्हणजे आपल्याला पाचवा छोटा भाग पाहायचा आहे. हे आपण एककाचे दहा समान भाग केलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. हा आपला आहे तीन पूर्णांक पाच दशांश. पुढचा आहे शून्य पूर्णांक आठ दशांश. शून्य पूर्णांक शून्य म्हणजे आपल्याला इथूनच सुरुवात करायची. आठ दशांश म्हणजे आठवा भाग, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ. तसेच आपल्याकडे आहे आता एक पूर्णांक नऊ दशांश. पहिला पूर्णांक म्हणजे एक एककावर आलेलो आहोत आपण. इथून नववं घर म्हणजे याच्या मागे एक घर आपण आलेलो आहोत इथे एक पूर्णांक नऊ दशांश. आणि शेवटचा नंबर आहे आपल्याकडे चार पूर्णांक दोन दशांश. चार पूर्णांक म्हणजे आपण चौथ्या एककावर आलो आहोत आणि दोन घर, एक, दोन. पुढील गणित पाहूया. खालील व्यवहारिक अपूर्णांकांचे गुणाकार पद्धतीनं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. आपल्याला इथे माहिती आहे पाच हा दहाचा विभाजक आहे, त्यामुळे आपल्याला पाच पासून दहा पर्यंत सहज पोहोचता येईल. त्यासाठी आपल्याला पाचला गुणायचं आहे दोननी आणि म्हणून अंशस्थानाला सुद्धा दोननी गुणायचं आहे आणि आपल्याला मिळत आहेत सहा दशांश. आपल्याला माहिती आहे सहा आपण आहे तसेच लिहिले. छेदस्थानी दहा मध्ये एक शून्य आहे म्हणजेच आपल्याला एक अंक हा दशांश चिन्हाच्या पुढे पाहिजे, म्हणजे तिथे दशांश चिन्ह आले शून्य पूर्णांक सहा दशांश. आठ हा एक हजाराचा विभाजक आहे, म्हणजेच आपल्याला आठला आपण जर एकशे पंचवीस न गुणलं तर आपल्याला एक हजार मिळतात. एक हजार हा दहाचा घातांक आहे, म्हणजेच आपल्याला पंचवीसला सुद्धा एकशे पंचवीस न गुणायला हवं आणि त्यामुळे आपल्याला मिळत आहेत पुन्हा एकदा तीन एक दोन पाच तीन शून्य तीन अंक एक दोन तीन, दशांश चिन्ह येतं इथे तीन पूर्णांक एकशे पंचवीस सहस्त्रांश. इथे आपल्याला प्रथम सगळ्यात आपण पाहतो की यामध्ये सामायिक विभाजक आहे, म्हणूनच आपण त्याला बदलून घेतो आहोत. अकरा छेद वीस, दोन हा सामायिक विभाजक आहे. आता लक्षात येते की वीस हा शंभरचा विभाजक आहे, म्हणजेच आपल्याला वीस ला शंभर मध्ये सहज बदलता येणार आहे. वीस गुणिले पाच बरोबर शंभर, म्हणूनच अकरा गुणिले पाच आपल्याला मिळत आहेत पंचावन्न छेद शंभर. पंचावन्न आहे तसेच लिहिले. इथे आपण शून्य मोजले, दोन आहेत, दोन अंक दशांश चिन्ह पुढे येणार आहेत, म्हणून दशांश चिन्ह येणार आहे इथे शून्य पूर्णांक पंचावन्न शतांश. पुढचं गणित बघूया. इथे आपण भागाकार पद्धतीने व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करूयात. पहिली संख्या आहे भागाकार पद्धतीने म्हणजेच आपल्याला तीन भागिले चार, भाज्य लहान आहे भाजकापेक्षा, म्हणजेच आपल्याला सुरुवातीलाच दशांश चिन्ह घेणं गरजेचं आहे आणि आपण त्यामुळे आता इथे एक शून्य लावू शकतो. चार सत्ते अठ्ठावीस, बाकी दोन. आता आपल्याला माहिती आहे आपण पुन्हा एकदा शून्य लावू शकतो. चार पंचे वीस, बाकी शून्य. बाकी शून्य आल्यावर आपण थांबतो. आपलं उत्तर आलेलं आहे शून्य पूर्णांक सात पाच. पुढचं गणित पाहूया. नऊ अष्टमांश भागाकार पद्धतीने करूया आपण. नऊ भागिले आठ, आठ एक्के आठ, बाकी राहिलेली आहे एक. आपल्याला बाकी शून्य ठेवायची आहे, म्हणजेच आपण इथे आपल्याला एक शून्य घ्यावं लागेल आणि त्यासाठी आपण दिलेले आहे दशांश चिन्ह. आठ एके आठ, बाकी राहिली दोन, अजून एक शून्य घेऊयात. आठ दोन्ही सोळा, बाकी राहिलेली आहे चार, अजून एक शून्य घेऊयात. आठा पंचेचाळीस, बाकी राहणार आहे शून्य, म्हणजे आपण इथे थांबणार आहोत. आपलं उत्तर आहे एक पूर्णांक एकशे पंचवीस सहस्त्रांश. आणि आपल्याला इथे दिसतंय की इथे एक पूर्णांक आहे, कारण का इथे अंशाधिक अपूर्णांक आहे. पुढचं गणित घेऊयात.
भागाकार पद्धतीने एकोणीस भागिले दोनशे. भाज्य लहान आहे म्हणजेच आपल्याला सुरुवातीलाच दशांश चिन्ह घ्यायचं आहे आणि आपण एका वेळेस एक शून्य लावू शकतो. एक शून्य लावलं पण अजूनही लहान आहे म्हणजे दोनशे शून्य शून्य वजाबाकी केल्यावर मिळाले आपल्याला एकशे नव्वद. आता आपण पुन्हा अजून एक शून्य लावू शकतो आणि त्यामुळे आपल्याला मिळत आहेत दोनशे नव्वे अठराशे. बाकी राहिलेली आहे शंभर. अजून एक शून्य लावणार आहोत आपण, दोनशे पाचा एक हजार. बाकी आलेले आहे शून्य म्हणजे आपण इथे थांबणार आहोत. आपलं उत्तर आहे शून्य पूर्णांक शून्य नऊ पाच. दशांश अपूर्णांक धड्यावरील मराठी टू इंग्लिश शब्दकोश. आम्हाला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच, तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर सुद्धा करा. आमचे इतर व्हिडिओज पाहण्यासाठी खालील व्हिडिओ लिंक्सवर क्लिक करा.